रिओ ऑलिम्पिकमध्ये भारतीय तिरंदाजांनी चांगली सुरुवात केली आहे. पुरुषांच्या वैयक्तिक तिरंदाजीच्या रँकिंग राऊंडमध्ये भारताच्या अतानु दासनं पाचवा क्रमांक राखला. या प्रकारात दक्षिण कोरियाच्या किम वू जीननं सातशे गुणांची कमाई करून नवव्या विश्वविक्रमाची नोंद केली. अमेरिकेचा ब्रॅडी एलिसन सहाशे नव्वद गुणांसह दुसऱ्या इटली दुसरा ठरला, तर इटलीचा डेव्हिड पास्क्वालुसी हा सहाशे पंच्याऐंशी गुणांसह तिसऱ्या आणि होलंडचा व्हॅन डेन बर्ग सहाशे चौऱ्याऐंशी गुणांसह चौथ्या स्थानावर आहे. भारताच्या अतानु दासनं सहाशे त्र्याऐंशी गुणांसह पाचवं स्थान राखलं. या कामगिरीमुळे Atanu Das round of thirty two साठी पात्र ठरलाय. महाडमधील खवळलेल्या सावित्री नदीच्या पात्रातून काल दिवसभरात आठ मृतदेह बाहेर काढण्यात आले. त्यामुळे आतापर्यंत सावित्री नदीत सापडलेल्या मृतांचा आकडा बावीस वर पोहोचलाय. केंबुर्ली, वावे, गोरेगाव, दादली खाडीपर्यंत मृतदेह वाहून गेले होते. याशिवाय नौदल, एनडीआरएफला सावित्री नदीत एका कारचे अवशेषही सापडले. तसंच यासोबत एक चटई आणि इतर सामान देखील हाती लागलंय. दरम्यान गाडीचे अवशेष तवेरा कारचे असल्याचा संशय पोलिसांना आहे, मात्र त्याला अजूनही दुजोरा मिळालेला नाही. शिवाय बरसत असलेल्या सततच्या पावसामुळे शोधकार्यात मोठे अडथळे येत आहेत. सावित्री नदीत वाहून गेलेल्यांचे मृतदेह एक एक करून सापडतायत, पण बेपत्ता असलेल्या काही जणांचे नातेवाईक महाडच्या पुलाजवळच मुक्काम ठोकून आहेत. आपल्या नातेवाईकांच्या चिंतेत भर पावसात हे सगळे नातेवाईक आपल्या बेपत्ता नातलगाचा शोध लागण्याची वाट बघतायत. दोन एसटी आणि इतर वाहनांमधल्या लोकांचे सगळे नातेवाईक इथं जमा झालेत. राजापूर बोरिवली बसमधील प्रवासी गणेश चव्हाण यांचे नातेवाईक देखील गेल्या तीन दिवसांपासून महाडमध्ये तळ ठोकून आहेत. जोपर्यंत आपले बेपत्ता नातलग सापडत नाही तोपर्यंत ही जागा सोडायची नाही या निश्चयात दिवसभर हे नातेवाईक सावित्री नदीच्या प्रवाहाकडे डोळे लावून बसलेत.
तुम्ही किती दिवसापासून इथं आहे, कशा पद्धतीने तुम्ही?
आम्ही आज तीन दिवस इथे महाडमध्ये इथे आहोत.
अच्छा.
त्यांच्या शोधकाम आहे कार्यासाठी.
अच्छा, तर तुमचं कधी श बोलणं कधी झालं होतं? तुम्हाला या घटनेबद्दल कशी माहिती कळली?
आम्हाला संध्याकाळी सहा वाजता ते रिटर्न गाडीने गेले ना आमच्याकडून, तेव्हा ते आम्हाला सांगणार आम्ही बा पांडू बाबू घाग यांच्या मावशीचं कार्य आहे, त्याला आम्ही पांडू बाबू घाग यांना मुंबईत घेऊन त्यांच्यासोबत जातो आहे आम्ही मुंबईला.
हां.
सावित्री नदीवरील पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेत अजूनही अनेक जण बेपत्ता आहेत. त्यांच्या शोधासाठी मुंबई आणि कोकणातून त्यांचे नातलग महाडमध्ये ठाण मांडून बसलेत. सरकारकडून या नातेवाईकांसाठी काहीच सोय करण्यात आलेली नसताना अंजुमन दर्दमंदा तालीम तरक्की ट्रस्ट ही संस्था मात्र पुढे सरसावली आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून या नातलगांसाठी दोन वेळचं जेवण, मदत केंद्र आणि दवाखानाही सुरू करण्यात आला आहे.
गंभीर घटनेवेळी लोकप्रतिनिधींनी संयम राखला पाहिजे असा सल्ला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंनी वादग्रस्त मंत्री प्रकाश मेहतांना दिलाय. गुरुवारी मेहतांनी साम टीव्हीच्या पत्रकाराला दमदाटी दिल्यानं वाद निर्माण झाला होता. याविषयी बोलताना दानवेंनी प्रकाश मेहतांचं वर्तन चुकीचं असल्याचं सांगितलं. या प्रकरणी प्रकाश मेहतांनी पक्षाकडे माफी मागितली असून त्यांना शांत राहण्याच्या सूचना दिल्याचं देखील दानवेंनी सांगितलं. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या टेमघर धरणाच्या भिंतीतून मोठ्या प्रमाणावर पाणी गळती सुरू झाली आहे. गंभीर बाब म्हणजे भिंतीतून वाहणारे प्रवाह अक्षरशः धबधब्याप्रमाणे वाहत आहेत. धरणाची भिंत उभारताना ड्रिलिंग आणि राउटिंगचं काम न करण्यात आल्यामुळे ही गळती सुरू असल्याचं जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. धक्कादायक बाब म्हणजे धरणाचं काम पूर्ण होऊन फक्त पंधरा वर्षच पूर्ण झाली आहेत. अविनाश भोसलेंशी संबंधित सोमा कन्स्ट्रक्शन आणि श्रीनिवास कन्स्ट्रक्शन या कंपन्यांनी धरणाचं काम पूर्ण केल्याची माहिती मिळतेय. महाडमधील दुर्घटनेनंतर आता मुंबईतील स्वातंत्र्यपूर्व काळातील पुलांच्या सुरक्षिततेची पडताळणी होणार आहे. महापौर स्नेहल आंबेरकर यांनी मुंबईतल्या स्वातंत्र्यपूर्व काळातील पुलांच्या दुरुस्ती किंवा पुनर्बांधणीचा अहवाल मागवला. हा अहवाल तातडीनं सादर करण्याचे आदेशच त्यांना महा-, महापालिका प्रशासनाला त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे सावित्री नदीवरील घटनेनं आता मुंबईतील जुन्या पुलांची देखील पडताळणी होण्याची चिन्ह आहेत. मावळ तालुक्यातील पवनानगरकडून आपटी आणि गेवंडे या गावांकडे जाणाऱ्या मार्गावरील पूल वाहून गेलाय. मुसळधार पावसामुळे ओढ्याचं पाणी अचानक वाढल्यानं हा पूल उखडला गेला. हा पूल वाहून गेल्यामुळे आपटी आणि गेवंडे या दोन्ही गावांचा संपर्क तुटलाय. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आता खबरदारीचा उपाय म्हणून पुणे जिल्ह्यातील पाच पूल वाहतुकीसाठी बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. यामध्ये मावळ तालुक्यातील आंबी आणि तासवे गावातील पूल, दौंड तालुक्यातील पारगाव या गावातील पूल, भोर तालुक्यातील एक पूल आणि शिवीर तालुक्यातील कोरेगाव भीमा येथील पुलाचा समावेश आहे. लोणावळ्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे लोणावळ्यातील पर्यटन स्थळं दोन दिवस बंद राहणार आहेत. भुशी धरण, Lions Point, Tiger Point, Lohagad किल्ला आणि भाजे लेणी इथं पर्यटकांना शनिवार आणि रविवारी जाता येणार नाहीये. मुसळधार पावसामुळे भुशी धरण शंभर टक्के भरलंय. मोठ्या प्रमाणात धरणातून पाणी सोडलं जात आहे. तसंच धुकं आणि वाढत्या दरड कोसळण्याच्या घटनांमुळे पोलीस प्रशासनानं पर्यटन स्थळं शनिवारी आणि रविवारी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. सांगली जिल्ह्यातील सततच्या पावसानं वारणा धरण त्र्याण्णव टक्के भरलंय. त्यामुळे धरणातून अकरा क्युसेक्स पाणी पाणी वारणा धरणात सोडण्यात येत आहे. या धरणाची क्षमता चौतीस पूर्णांक चाळीस टीएमसी इतकी आहे, ज्यात कालपर्यंत एकतीस पूर्णांक पन्नास टीएमसीहून अधिक पाणीसाठा झालाय. सततच्या पावसानं धरणातील पाणीसाठ्यातही वाढ होत असल्यानं धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. दुसरीकडे कोयनातूनही मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
पावसाळा सुरू होऊन देखील पुण्यामध्ये सुरू असलेल्या पाणी टंचाई संदर्भात महापौर आणि सर्वपक्षीय नगरसेवकांनी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली. पुण्यातली पाणी टंचाई लवकरात लवकर मागे घेण्यासाठी महापौर प्रशांत जगताप यांनी जिल्हाधिकारी सौरभ राव यांना विनंती केली. पाणी टंचाई संदर्भात कालवा समितीच्या बैठकीत ठोस निर्णय घेण्याचं आश्वासन सौरभ राव यांनी दिलंय. सलग पाच दिवसांपासून सुरू असलेल्या धुवाधार पावसामुळे पिंपरी चिंचवडमधील पाणी कपात रद्द झाली आहे. सततच्या पावसानं शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणातील पाणीसाठा सत्याऐंशी टक्क्यांवरती पोहोचलाय. पवनातील हे पाणी जुलै दोन हजार सतरा पर्यंत पुरेल एवढं असल्यानं महापालिकेनं पाणी कपात हटवण्याची घोषणा केली आहे. सध्या शहरात एक दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय, पण आता पाणी कपात रद्द झाल्यानं येत्या सोमवारपासून पिंपरी चिंचवडमध्ये दररोज पाणी पुरवठा होईल. दरम्यान पवना धरणातून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नदीकाठच्या रहिवाशांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. नाशकात आलेल्या महापुराला तीन दिवस उलटून गेले असले तरी अजूनही इथलं जनजीवन पूर्वपदावर आलेलं नाहीये. ढगफुटीमुळे शहरात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. पुराचं पाणी दुकानात शिरल्यानं अनेक व्यावसायिकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. दुकानातल्या वस्तू सडल्यानं अनेकांनी ते आता रस्त्यावर फेकून दिल्यात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली आहे. तसंच शहरात ठिकठिकाणी चिखल साचल्यानं नाशिककरांना घराबाहेर पडणं देखील मुश्किल झालंय. शहरातल्या काही भागातली वीज अजूनही बंद असल्यानं नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. त्यातच शहरातल्या समस्येकडे महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सामान्य नाशिककर करतायत.